आज आपण अगदी एक तासामध्ये पाकामध्ये मुरतील असे खव्याचे गुलाबजाम कसे बनवायचे ते बघूया, तेही अगदी योग्य प्रमाणामध्ये. त्या अगोदर ही रेसिपी तुम्हाला आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला आपल्याला खवा घ्यायचा आहे. खवा घेताना तो ताजा आणि फ्रेश असावा याची खात्री करून घ्या. त्याचबरोबर खवा जास्त पातळ देखील घेऊ नका. जर खवा जास्त पातळ असेल तर मैदा जास्त घालायला लागतो आणि मग गुलाबजाम एकदमच वातड होतात. हा खवा बघू शकताय, अगदी सहज असा याचा गोळा तयार होतोय. अजून आपण याच्यामध्ये मैद्याचा वापर केलेला नाही. आता हा खवा परातीमध्ये घेऊन आपण याच्यामध्ये मैदा घालूया. मी इथं अर्धा किलो खवा घेतलाय. अर्धा किलो खव्यासाठी शंभर ग्रॅम इतका मैदा वापरायचा आहे. जर तुम्ही पाव किलो खव्याचे गुलाबजाम बनवत असाल तर पन्नास ग्रॅम मैदा वापरा. ही वाटी पन्नास ग्रॅमची आहे, त्यामुळे मी शंभर ग्रॅम इतका मैदा अर्धा किलोसाठी वापरला. त्यानंतर बऱ्याच जणांना एक प्रश्न पडतो की खव्यामध्ये सोडा वापरावा का? तर सोडा न वापरता खव्याचे गुलाबजाम बनवताना अगदी दोन चिमूट इतका बेकिंग पावडर आपल्याला वापरायचे. बेकिंग पावडर वापरल्यामुळे गुलाबजाम एकदम सॉफ्ट आणि स्पंजी असे तयार होतात. जर सोडा वापरला तर गुलाबजाम पाकामध्ये घातल्यानंतर त्याची स्किन निघाल्यासारखी होते, त्यामुळे सोडा न वापरता थोडीशी बेकिंग पावडर वापरा किंवा मग नाही वापरली तरी देखील चालेल. व्यवस्थित असे हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर लागलं तर थोडंसं दूध घेऊन आपल्याला याचा मऊ असा गोळा बनवून घ्यायचा आहे. थोडं थोडं दूध घेऊन पाच ते सहा मिनिटं हा खवा चांगला तळ हाताने मळून घ्यायचा आहे. जोपर्यंत खव्यामध्ये तेल सुटल्यासारखं होत नाही तोपर्यंत हा खवा व्यवस्थित असा मळून घेऊया. पुन्हा एकदा हा गोळा बनवून बघायचा आहे. गुलाबजाम जर व्यवस्थित असा गोल तयार होत असेल तर समजायचं की खवा व्यवस्थित असा मळून झालेला आहे. हा खवा झाकून ठेवूया. त्यानंतर आपण पाक बनवायचा आहे. पाक बनवण्यासाठी कढईमध्ये मी ज्या वाटीने मैदा घेतला त्याच वाटीने सात वाटी साखर घेतली. जर तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर थोडी साखर वाढवा. ही साखर बारीक असल्यामुळे मी सात वाटी घेतलेली आहे. जर मोठी साखर असेल तर सहा वाट्या साखर घ्यायची. ही साखर बघू शकताय, अगदी बारीक असल्यामुळे मी सात वाट्या साखर घेतली. वजनी प्रमाण बघायचं झालं तर सातशे ते आठशे ग्रॅम इतकी ही साखर होईल. त्यानंतर साखरेमध्ये पाणी घालूया. दहा ते बारा वाट्या पाणी घालून ही साखर आपल्याला व्यवस्थित अशी पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. गॅस चालू करून जोपर्यंत साखर विरघळत नाही तोपर्यंत पाक व्यवस्थित कंटिन्यू हलवत राहायचा आहे, नाहीतर मग साखर चिकटण्याची शक्यता असते. साखर विरघळल्यानंतर हा पाक जोपर्यंत चिकट होत नाही तोपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. हाताला फक्त थोडासा चिकट लागेल इतकाच हा पाक शिजवून घ्या. कोणतीही एक तार किंवा दोन तार न बनवता थोडासा चिकट लागल्यानंतर गॅस बंद करायचा आहे. त्यानंतर याच्यामध्ये अगदी दोन ते तीन थेंब लिंबाचा रस घाला, जेणेकरून साखरेचे कण तयार होणार नाहीत पाकामध्ये. थोडीशी वेलची पूड घालायची आहे आणि हा पाक झाकून ठेवायचा आहे. कधीही गुलाबजाम तळायच्या अगोदर पाक बनवून घ्या, जेणेकरून गुलाबजाम तळून झाल्यानंतर लगेचच पाकामध्ये घालता येतील.
गुलाबजाम तळेपर्यंत पाक देखील थोडासा कोमट होईल. आता आपण गुलाबजाम बनवून घेऊया. त्यासाठी खवा थोडासा मऊ करून घ्यायचा आहे. पुन्हा एकदा जितका मोठा गुलाबजाम बनवायचा असेल तितक्या साईजचा गोळा घेऊन तळ हातावरती व्यवस्थित असे याचे गोळे बनवून घ्यायचे आहेत. एकही क्रॅक न जाता गुलाबजामचे गोळे बनवा, जेणेकरून तेलामध्ये घातल्यानंतर गुलाबजामला अजिबात क्रॅक जाणार नाहीत. अशाच पद्धतीने सगळे गोळे बनवून घेऊया. राहिलेला शेवटचा गुलाबजाम देखील मी बनवून घेतला. हे गुलाबजाम तळता तळता बनवले तरी देखील चालतील. सगळे गुलाबजाम बनवून झाल्यानंतर याच्यावरती एक सुती कापड झाकून घेतलं, कारण तळताना गुलाबजाम सुकण्याची शक्यता असते. तेल अगोदरच तापायला ठेवलं होतं. तेल आता बघू शकताय आपल्याला इतकंच गरम तेल करून घ्यायचं आहे. गुलाबजाम घातल्यानंतर लगेचच वरती येत नाहीयेत, अगदी हलकं असं हे तेल गरम झालेलं आहे. एकाच वेळेला नऊ ते दहा गुलाबजाम घालून हे गुलाबजाम मी तळून घेतले. त्याचबरोबर गुलाबजाम व्यवस्थित असे तेलामध्ये बुडतील इतकं तेल घालून घ्यायचं आहे. त्यानंतर चिमट्याने कढई धरून अशा पद्धतीने कढई अगदी हळूवार अशी फिरवा, जेणेकरून गुलाबजाम एकसारखे तळले जातील. थोडे तळल्यानंतरच आपल्याला झाऱ्याच्या साहाय्याने हे गुलाबजाम अगदी हलक्या हाताने व्यवस्थित असे तळून घ्यायचे आहे. गुलाबजामची एक बॅच तळण्यासाठी जवळपास सहा ते सात मिनिटं इतका वेळ लागतो, त्यामुळे मंद आचेवरती हे गुलाबजाम तळून घ्यायचे आहेत. सहा ते सात मिनिटांनंतर बघू शकताय व्यवस्थित असे गुलाबजाम तळलेले दिसतील. त्याचबरोबर साईज देखील थोडीशी मोठी झालेली दिसेल गुलाबजामची. हे गुलाबजाम एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता गुलाबजाम थोडेसे आपल्याला थंड करून घ्यायचे आहेत. जोपर्यंत आपण गुलाबजामची दुसरी बॅच तेलामध्ये घालतोय तोपर्यंतच हे गुलाबजाम थंड करून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर पाक कोमट असायला हवा. आता हे गुलाबजाम आपण पाकामध्ये घालून घेऊया. जास्त वेळ बाहेर न ठेवता थोडे गरम असतानाच हे गुलाबजाम पाकामध्ये घाला किंवा मग तेलामधून काढल्यानंतर लगेचच पाकामध्ये घातले तरी देखील चालेल. व्यवस्थित असे मिक्स करून घेऊया. त्यानंतर राहिलेले सगळे गुलाबजाम अशाच पद्धतीने तळून घ्यायचे आहेत. अगदी हलक्या हाताने कढई उचलून फिरवायचे, जेणेकरून गुलाबजामला एकसारखा असा कलर येईल. राहिलेली शेवटची बॅच देखील मी अशाच पद्धतीने तळून घेतली. गुलाबजामचं एका बॅचचं टायमिंग सहा ते सात मिनटं, त्याचबरोबर खवा मळण्याचं टायमिंग सहा ते सात मिनटं आणि पाक बनवण्यासाठी दहा ते पंधरा मिनटं लागतात. तळून झाल्यानंतर राहिलेली शेवटची बॅच आणि आपण पहिल्यांदा पाकामध्ये घातलेला गुलाबजाम ह्याच्यातला फरक बघूया, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल. गुलाबजाम तळून होईपर्यंतच हे गुलाबजाम अगदी सत्तर ते ऐंशी टक्के पाकामध्ये मुरलेले दिसतील तुम्हाला, साईजवरूनच लक्षात येईल. आता हे राहिलेले गुलाबजाम देखील आपण पाकामध्ये घालून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून व्यवस्थित असे सगळे गुलाबजाम पाकामध्ये मुरतील.
तयार झालेला गुलाबजाम आपण कट करून बघूया. अगदी अर्ध्या ते पाऊण तासामध्ये व्यवस्थित असा हा गुलाबजाम पाकामध्ये मुरलेला दिसेल. त्याचबरोबर अगदी आतपर्यंत व्यवस्थित असा भाजलेला देखील आहे. पुन्हा एक तासानंतर हे गुलाबजाम बघू शकताय, अगदी व्यवस्थित आणि एकसारखे असे हे गुलाबजाम तयार झालेले दिसतील. अगदी एक ते दीड तासामध्ये हे खव्याचे गुलाबजाम पाकामध्ये मुरतात. त्यामुळे व्हिडिओमध्ये सांगितलेल्या पद्धतीने हे गुलाबजाम नक्की बनवून बघा. साहित्याची लिस्ट डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल, त्यामुळे डिस्क्रिप्शन चेक करायला विसरू नका. अगदी एक ते दीड तासामध्ये तयार झाले खव्याचे गुलाबजाम. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.